Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे सत्त्याण्णव्या जयंतीनिमित्त अहिल्या प्रतिष्ठान शिवलिंग तरुण मंडळ समाधान नगरच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिरास चाळीस रक्तदात्यांनी सहभागी होऊन रक्तदान दिले. यावेळी अहिल्या प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माळप्पा अण्णा नवले, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर सरचिटणीस बिरप्पा बंडगर, वंचित बहुजन आघाडीचे प्रभाग अध्यक्ष भोगप्पा पुजारी, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे जिल्हा संपादक सिद्धलिंग नवले, मताब शेख, मुन्ना शेख, महेश कुंभार, सत्यवान शिंदे, राकेश चिकशेट्टी व शिवशंभू ब्लड बँकेचे सर्व स्टाफ उपस्थित होते.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर दोनशे सत्त्याण्णव जयंतीनिमित्त अ, अहिल्या प्रतिष्ठान शिवलिंग तरुण मंड म- मंडळातर्फे अ, म्हाळाप्पा न- नवले यांच्या अ, आयोजनानुसार अ, रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्यांनी अ, समाधान नगरातील नागरिकांनी प्रसिद्ध द्यावा आणि अहिल्यादेवींचं चांगलं स- का- कार्य घडावं आणि म्हाळाप्पा नवले यांच्याशी पाठीशी उभं राहून या भा- भागातील नागरिकांनी त्यांच्याकडून चांगलं अ, कार्य घडो ही त्यांना सदिच्छा भेटते.
मैं क्या बोल रहा, सब अच्छा रहता, लेकिन जरूरत के टाइम पर
ते हा, त्यावेळेस मिळत नसते.
गरज पड़ती नहीं, वो मेन बात.
फोन आ रहा, फोन आ रहा.
बंडकर साहेब.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.